मित्रांनो, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या संघर्षमय जीवनावर आधारित सत्यशोधक हा चित्रपट रिलीज झाला असून हा मराठीतला सर्वात यशस्वी बायोपिक म्हणजे चरित्रपट ठरला आहे. तर हा चित्रपट नेमका कसा आहे आणि या चित्रपटाला यशस्वी ठरवणारे कोणते पॉईंट्स आहेत हे जाणून घेऊया इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. चला तर या इंटरेस्टिंग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, चार कोटी रुपयांच्या बजेटमध्ये तयार झालेल्या सत्यशोधक या चित्रपटाने आत्तापर्यंत पंचवीस लाख रुपयांहून अधिक रुपयांची कमाई केली आहे. या चित्रपटात संदीप कुलकर्णी या अभिनेत्याने महात्मा ज्योतिबा फुले यांची भूमिका साकारली असून राजश्री देशपांडे या अभिनेत्रीने सावित्रीबाई फुले यांची भूमिका साकारली आहे. मित्रांनो, चित्रपटात संदीप कुलकर्णीने महात्मा ज्योतिबा फुलेची आणि राजश्री देशपांडेने सावित्रीबाई फुले यांची अगदी हुबेहूब भूमिका साकारली असून चित्रपट पाहताना खरेखुरे महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले आपल्यासमोर आले आहेत असा भास होतो. त्यामुळे चित्रपटाची कास्टिंग हा चित्रपटाचा सर्वात स्ट्रॉंग पॉईंट ठरला आहे. मित्रांनो, निलेश जळमकर यांनी सत्यशोधक या चित्रपटाचं लेखन आणि दिग्दर्शन केलं आहे. तसंच महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या जीवनातील घडलेल्या काही प्रमुख गोष्टी जसं की शूद्र म्हणून झालेल्या अवहेलना, स्त्री शिक्षणाची चळवळ आणि Satyashodhak समाजाची स्थापना या गोष्टीचं वर्णन लेखक आणि दिग्दर्शक निलेश जळमकर यांनी अगदी हुबेहूब आणि इंटरेस्टिंग वेनी दाखवलं आहे. त्यामुळे जबरदस्त लेखन आणि दिग्दर्शन हा या चित्रपटाचा दुसरा स्ट्रॉंग पॉईंट ठरला आहे. तर मित्रांनो, या चित्रपटातील गाणी हा या चित्रपटाचा तिसरा स्ट्रॉंग पॉईंट आहे. या चित्रपटातील सर्वच गाणी उत्कृष्ट आहेत. त्यापैकी सत्यशोधक टायटल ट्रॅक हे या चित्रपटातील सर्वोत्कृष्ट गाणं ठरलं आहे. या चित्रपटाला अमित राजनं संगीत दिलं आहे. मित्रांनो, या चित्रपटाबद्दल विशेष माहिती सांगायची झाली तर या चित्रपटामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा स्पेशल अपिअरन्स म्हणजे छोटा परंतु महत्त्वाचा रोल दाखवला गेला आहे. मुख्य म्हणजे चित्रपटाची सुरुवात आणि शेवट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यापासूनच होते. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महात्मा फुले यांना गुरु मानलं होतं हे आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. परंतु प्रत्यक्षात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे महात्मा फुले यांना कधीही भेटले नाही. तर मग या चित्रपटामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा स्पेशल अपिअरन्स कसा हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला हा चित्रपट पाहावा लागेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा स्पेशल अपिअरन्स हा देखील या चित्रपटाचा स्ट्रॉंग पॉईंट आहे. मित्रांनो, या चित्रपटातील शूटिंग लोकेशन दिग्दर्शक निलेश जळमकर यांनी अगदी चांगल्या प्रकारे निवडले आहेत. त्यापैकी महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं घर, त्यांनी पुण्यातील भिडे यांच्या वाड्यात काढलेली मुलींसाठीची पहिली शाळा आणि ब्रिटिशकालीन न्यायालय वगैरे हे दोन हजार चोवीसचं भान ठेवून अगदी चांगल्या प्रकारे दर्शवले आहेत.
घर त्यांनी.
त्यामुळे शूटिंग लोकेशन हा सत्यशोधक चित्रपटाचा एक महत्त्वाचा पॉईंट ठरला आहे. मित्रांनो, या सर्व कारणांमुळे सत्यशोधक हा चित्रपट मराठीतला सर्वात यशस्वी बायोपिक म्हणजे चरित्रपट ठरला आहे. मित्रांनो, आपण सत्यशोधक हा चित्रपट पाहिला का किंवा पाहणार आहात का? कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते देखील कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.